नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत आणि eKYC संदर्भात सुद्धा. लाडक्या बहिणी, तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला का? नसेल बघितला तर लवकर जाऊन बघा. कालच्या व्हिडिओमध्येच आपण सरकारला विनंती केली होती की eKYC जी वेबसाईट आहे त्याची मुदत ही वाढवून द्या आणि कारण की आता ऑक्टोबरचे 20च दिवस राहिलेले होते आणि अजून कोट्यवधी बहिणींचे आपले eKYC बाकी होती, कारण की अशा भरपूर अशा बहिणी आहेत की त्यामध्ये ऑप्शनच नाही की त्यांना eKYC करण्यासाठी. ज्या बहिणी निराधार आहे, परित्यक्त्या आहे, विधवा आहे, ज्यांना पती आणि वडील दोन्ही नाहीत, तर अशा बहिणी कोणता पर्याय निवडेल असे काही ऑप्शनच नव्हते. तर आता सरकारने नवीन अपडेट आणलेले आहे, गुड न्यूज आहे, eKYC update आहे. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे.